गाडी चढायची बरोबर अंदाज बघून तुझ्या मला.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. दिवाळीचा सण आता संपलाय आणि प्रत्येक नागरिक असेल, नातेवाईक आहेत, तर माहेरी आलेल्या सासरवासनी आता आपापल्या गावी जाताना पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर जे काही विद्यार्थी आहेत ते पण आता गावी आलेले परत शिक्षणाच्या ठिकाणी जाताना पाहायला मिळत आहेत. बीडच्या बसस्थानक परिसरामध्ये प्रचंड समस्याचं माहेरघर म्हणून नक्कीच ओळखलं जात आहे. बीड बसस्थानकाची उभारणी जरी नव्याने केली असली तर त्या ठिकाणच्या समस्या मात्र तशाच आहेत. त्या ठिकाणी स्वच्छता नाही, पाण्याची व्यवस्था नाही, त्याचबरोबर भर दुपारी, सकाळी आणि संध्याकाळी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी चोरट्या आहेत. त्यामुळे कुठलाच प्रवासी सुखसमाधानानं बीडच्या बसस्थानकातून जात नाही, हे तेवढंच सत्य आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बीडचं बसस्थानक हे दोन्ही साईडने प्रचंड व्यापक जरी जमलं असलं तरी तिथल्या समस्या मात्र तशाच आहेत. आज दिवसभरामध्ये असंख्य चोऱ्या झाल्यात. बीडच्या बसस्थानक परिसरामध्ये असंख्य चोऱ्या झाल्यात, कारण दिवाळीचा पिरियड आहे, लोक प्रचंड प्रमाणामध्ये प्रवासी वाहतूक करताना पाहायला मिळतात. माझ्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्यासोबत एक घटना घडली आहे. काय घटना घडली आहे, कसा घटनाक्रम होता, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. बाबा, कुठून आलात आणि कुठे चालला होतात, काय झालं, काय सांगा?
मी पांडुदेवून आलो होतो. बीडच्या बसस्थानकमध्ये उतरलो. उतरल्यानंतर बसमध्ये चढता वेळेस थोडक्यात सांगतो आता, बसमध्ये चढता वेळेस एका हातामध्ये माझी बॅग होती आणि एका हातामध्ये वर बसला पाय पहिली पायरी चढली की बसला वर हात लावला आणि खिशामध्ये साठ हजार रुपये होती. साठ हजार रुपये त्यांनी ते हात घातला, पण गर्दी असल्यामुळं मला माघारी पळून त्याला पकडता आलं नाही ना. मला मी ब्लॅक कलरचं शर्ट होतं, लुकड्याला मुलगा होता, वीस बावीसचं वय वय असेल, मी त्या मुलाला ओळखतो चांगला, म्हणजे चेहरा मी चांगला ओळखला त्याचा. आणि तो पळाला पळाला पण मला पळून मी गाठला असता, पण क- गाठणार कसा, गर्दी एवढी गर्दी होती पाठीमागे, मला बाहेर निघतो तो स्टँडच्या बाहेर निघून पळाला. आता मुलीची फीस भरण्यासाठी मी एम बी एला नंबर लागला संभाजीनगरला देवगिरी कॉलेजला माझ्या मुलीचा, आणि फीस भरण्यासाठी कॅश घेऊन चाललो होतो आणि माझं फोनपे बंद असल्यामुळे कॅश घेऊन चाललो होतो फोन. आता अशी अवस्था झाली की मी शेतकरी माणूस आहे, माझ्यापाशी आता रुपया भरायला पैसा नाही राहिला, मला करावं काय आता, असं मला अरण्यात सूर्या मावळ्यासारखं झालं आहे. करणार काय मी, अशी परिस्थिती झाली माझी, जाऊन तरी करणार काय मी म, संभाजीनगरला.
अगोदरच बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यावर आसमानी संकट या मधल्या अतिवृष्टीमुळे झालेलं पाहायला मिळतंय. शेतकरी प्रचंड अडचणीत आहे आणि विद्यार्थ्यांना, मुलींना, आपल्या पाल्यांना शिक्षण देण्यासाठी जे काही पैसा लागतो ते पै पै करून जमवला होता आणि ते पाठोद्यामधून बीडच्या बसस्थानकामध्ये प्रवास करत असताना या ठिकाणी आले आणि या ठिकाणाहून आता संभाजीनगरकडे जात असताना ही घटना घडली आहे. त्यामुळं त्यांना प्रचंड अडचणींना सामना करावा लागतोय. खऱ्या अर्थानं एकतर पैसा नाही, त्या ठिकाणी जायचं आहे, ॲडमिशन घ्यायचं आहे, ॲडमिशनला कसं काय करायचं हा त्यांच्यावर उभा राहिलेला प्रश्न आहे. बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी बीड जिल्ह्यातील गुन्हेगारांना जरी वचक ठेवला असला तरी त्यांना जिल्हा पोलीस अधीक्षकांना आणि त्यांच्या पोलीस कर्मचाऱ्यांना बीडच्या बसस्थानक परिसर परिसरात असणाऱ्या चोरट्यावर अद्यापही अंकुश ठेवता आलेला नाही. कारण असंख्य घटना रोज घडतायत, रोज कुणा ना कुणाचे पैसे जात आहेत, रोज चोऱ्या होत आहेत, कुणाचं मंगळसूत्र जात आहे तर कुणाचं सोन्याची साखळी जाते तर कुणाच्या अंगठ्या जात आहेत. मात्र या ठिकाणी सबसेल बीड जिल्हा पोलीस दल अपयश ठरल्याचा पाहायला मिळत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी आणि त्यांच्या टीमने या ठिकाणी आता लक्ष राहून नागरिकांच्या सुरक्षेसाठी उभं राहणं आणि त्यांना धीर देणं एक काळाची गरज आहे. अन्यथा येणाऱ्या काळात अशाच घटना घडल्या तर एक ना एक दिवस उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.
ते प- पत्रकार गाड्या लिहिन.
चोरी घडली, चार घटना घडल्या, चार.
तीन चोऱ्या झाल्या आता सकाळी बस स्टँड, त्यामुळे सावध राहायचं सगळ्यांनी. एक जणाचे आता साठ हजार रुपये गेले एक जणाचे.
आता तेलगावला माझे पाच हजार रुपये गेले. असं वर मागून एक मुरुबाई, मागून बाई.
मोबाईल बी जातात काय?
पाच हजार रुपये.
सापडले का नाही?
क्रमांक पाच वर बीड गेवराई, सर्व ठिकाणी थांबणारी गेवराई.
नाही नाही, खूप प्रमाण वाढलं जास्त, चोरीचं प्रमाण जास्त वाढलं.